शहरातील वाढत्या चेन स्नॅचिंगच्या घटनांवर आळा घालण्यासाठी गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 1नं महत्त्वपूर्ण पाऊल उचलत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत दोन अट्टल सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली असून 22 गुन्ह्यांचा उलगडा करण्यात यश आलंय. या गुन्ह्यांमध्ये 20 चेन स्नॅचिंग, एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडीचा समावेश आहे. आरोपींची ओळख आणि कबुली. गुन्हे शाखेच्या पथकानं योगेश दत्तू गायकवाड, वयवर्ष 30 आणि किरण छगन सोनवणे, वयवर्ष 28 या आरोपींना अटक केली आहे. चौकशी दरम्यान त्यांनी नाशिक शहरातील विविध भागात केलेल्या 22 गुन्ह्यांची कबुली दिली. आरोपींनी चोरी केलेल्या मालांमध्ये 22 तोळे सोने, 70,000 रुपये किमतीची मोटरसायकल, 40,500 रुपये किमतीचे देशी बनावटीचं पिस्टल आणि इतर मुद्देमाल यांचा समावेश असून एकूण हस्तगत मुद्देमालाची किंमत 18,11,800 रुपये आहे. योगेश गायकवाड हा अट्टल सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर आधीच संगमनेर, जिल्हा अहमदनगर आणि हैदराबाद येथील डामेरा.